पाहिजे तेवढी भाजी घेतली. माझ्याकडे एवढी मोठी पिशवी आहे आणि मम्मी जवळ एवढी मोठी. तर काहीच फायनली पोचलो मस्तपैकी शनी मंदिरावर. बघू शकता मस्तपैकी मम्मीने घेतले पालक जुडी, ही तरी चांगली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. बघू शकता आज किती झेप्टोवाल्यांच्या राय म्हणजे झेप्टोचे रायडर त्यांच्या गाड्यात मस्तपैकी असा डेकोरेशन केलंय बघा. आता ओरिजिनल लावलेत मस्तपैकी. बोल बोल धवला बोलते ना तू, बोल ना बोल ना धवला बोल ना. बघू शकता फायनली टेम्पो आलेला आहे आणि टेम्पो बघा किती मोठा आहे. याच टेम्पोमध्ये आपल्याला आपली देवी न्यायची आहे. हॅलो गाईज, Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मस्त स्वागत आहे. आता जायचं आपल्याला मस्तपैकी भाजी आणायला. उद्या आहे पितृपक्ष, म्हणजे उद्या पितृ सर्व पितृ अमावस्या आहे, त्याच्यासाठी पण पाहिजे भाजी आणि आता नवरात्रासाठी पण लागेल. तर एक ब्लॉग एडिट करायचा बाकी आहे, तो समजा आज तुला संध्याकाळपर्यंत बघायला भेटेलच, अर्धवट राहिलेला तो. आता पहिला जातो गाडी पुसतो आणि मग मम्मी येते, मम्मीच्या सोबत जाऊ आपण दिव्याला. जायचं होतं अमृतनगरला, पण मला झाला उशीर उठायला. आता वाजले दहा, तर बघूया पहिला गाडी पुसू. नानांनी मस्त अशा लाद्या मारल्यात, बघू शकता शेवटपर्यंत. नानांनी पार्किंगची सोय केलेली आहे. It's finally पोहोचून दिव्याला मम्मीने भाजी पण घेतली. भाऊजी होते त्यांच्यासोबत बोलत होतो म्हणून ब्लॉग काही शूट नाही केला. बघा भाजी घेतली तरी मम्मी गेले तिकडे घ्यायला. पाहिजे तेवढी भाजी घेतली. माझ्याकडे एवढी मोठी पिशवी आहे आणि मम्मी जवळ एवढी मोठी. तर चला पटापट फ्रेश हो, जेवण करून घेतो लगेच. तर वाजला बारा सव्वा बारा झालं, किती वेळ गेला पत्ताच नाही लागला भाजी नंतर. भाजी पण नव्हती, सगळी शोधावी लागली प्रत्येक दुकानामध्ये जाऊन. आणि आता मस्तपैकी जेवण करून घेतो आणि मग जायचं आपल्याला शनी मंदिरावर. प्लीज फ्रेश वगैरे झालो, आता निघालो जायला. हरेशा पहिला घरी जाऊ, तिथून हरेशच्या सोबत जायचं सासूरवाडीला, मग shani mandir. तर चला जाऊया, बघू झालं की नाही रेडी. नॉर्मलच आहे, जास्त काय नाही. तर बघू जसा होईल तसा आज ब्लॉग शूट करायचा, कंप्लीट करायचा प्रयत्न करणार जाऊ. कारण की आत्ता जो ब्लॉग येईल ना संध्याकाळपर्यंत, तो ब्लॉग मी चार दिवस शूट केला आहे, तेव्हा काही कंप्लीट झाला आहे. म्हणजे थोडं थोडं काही ना काही काम निघायचं त्याच्यामध्ये. काहीच बघू शकता तिघ जण तयार तर झालेत मस्तपैकी. हे इकडं बघ, इथं जाम मस्ती करतो बोलतो तू.
हे बघ.
हा
बाबू, तुझी भूर कुठे आहे? तुझी भूर ही बघ.
काहीच बोलणार ना तो. <laughs>
भाऊ तुझी सायकल.
सासरवाडीला. तर चला जाऊ आतमध्ये मस्तपैकी जाऊन थोडा वेळ हे करू आणि मग दाखवतो तुम्हाला. बघा शिंगा. हे कुठं आला तू? इकडे इकडे. त्याची हवा टाईट होत. <laughs> हे कुठं आला तू?
बोल मामा, मामा बोल.
मामा
इथं इथं मामा.
कसं आलो बोल मामा. कुठे आले आपण? मामा बोल.
मामा.
हा तेव्हा हसू आला आता चेहऱ्यावर. शनी मंदिरावर रेडी तर झालं. मला पाहिजे होता लिंबाचा पाला, पण बघूया आता खाली असेल तर पाडतो, नाही तर मग रोडला बघू. आहे तसं वरती, नाही तर चिकटच एवढं तर नको नकोसं झालं. तिथून जातो बघा, ट्राय करतो जरा. पाहिजे मम्मीला कशासाठी पाहिजे का माहिती. चावी तिथंच होती, मोबाईल पण आहे हो माझा. तर काहीच फायनली पोचलो मस्तपैकी शनी मंदिरावर. दर्शन करून झालं डायरेक्ट. आज गर्दी नव्हती. आता निघतोय मस्तपैकी. याला टायर पण चेंज करायचं रिक्षाचं. बघा टायर कसं झालंय, अजून टायर चेंज नाही करत. तर निघूया इथून मस्तपैकी.
टायर आणून ठेवले.
तर निसर्गाचा एक थोडासा आनंद घेऊ रोडला. काहीच पोचलो घरी. लिंबाचा पाला घेतला तिथून खोडून. आता जाऊ कशाला पाहिजे मला पण नाही माहिती, पण दाखवतो आता. तर चला. तर गाईज मग अशी मी सुद्धा लिंबाचा पाला आणला. आता नानाने सुद्धा आणले. नाना गेलेला अंबरनाथला, तिकडून आणलंय. मी ना नारायण उसाट नाही तिकडे गेलेलो, तिथून मी आणला. तर चला देव कशाला पाहिजे मलाच ना माहिती. मम्मीने घेतलं मस्त आलूवड्या बनवायला. आणि आलू आलूवड्या ना सॉरी, आपले का काल जी साफ केलेली मस्त कशाची गाबोलीची भाजी, त्याच्या वड्या एकदम त्या दिवशी बनवले, एकदम टेस्टी लागली गणपतीमध्ये. आता नानीला सुद्धा खूप आवडल्या. आता मम्मीने घेतल्यात बनवायला. इकडे बनवलेत पाच काय घेतल्यात, म्हणजे प्रत्येकाला दोन ते तीन येतील याप्रमाणे बनवल्या. मस्त अशा मोठ्या साईजच्या आणि टेस्ट भारी लागतंय. कधी तुम्ही आणली गाबोली तर एकदा वड्या बनवून बघा, ट्राय करा. एक एकदा दाखवीन मी रेसिपी. आता कशी गाबोली आता ओजली, नेक्स्ट इयर तुम्हाला रेसिपी प्रॉपर दाखवीन, कारण मी नव्हतो, मी बाहेर गेलेलो आणि आता मम्मीने मला सांगितलं असतं मी तुम्हाला दाखवली असती. तर चला, पाणी तर आलं नाही, चावी घेतले, खाली पाणी द्यायचं आहे त्याच्यामुळे.
गाईज नल गेलेत, कालचा म्हणजे शटडाऊनचा टाइम दिलेला, आज लाईन फुटल्या, नल गेलेत. तर बघा आता नाणेसा आल्यात पाणी भरायला. बघा आम्हाला पण पाणी ठेवा, सगळ्यात नका न्याव. तर गाईज आता जस्ट गाडी धुतली बघा मस्तपैकी, आता चमकदा. आता चाललोय नाक्यावर पालक घ्यायला. सकाळी आपल्याला पालकच नाही भेटले, दिव्याला भाजी आणायला गेलेलो तिकडे. तर बघूया पालक घेऊ. गाईज आलेलो पालक शोधायला, पण पालक एकाकडेच आहे, पण ती पण खराब आहे. बघू आता घरी जाऊन पुन्हा यावं लागेल. बघू मम्मी काय बोलते. फोन तर केलेला, बोलता दुसरीकडे गावात आहे का बघ, तिथं आहे का बघू. तर गाईज वाण्याकडे भेटली आपल्याला पालक, चांगली होती, पण नाक्यावाने दिवा मार्केटला पालक नव्हती. वाण्या पण बोलतोय फक्त मार्केटमध्ये पालक नाही होती. ती घेतल्या दोन जोड्या, दोन जोड्या आहेत. आता चाललो घरी, मम्मीला देतो मस्तपैकी करायला. हा कुठे गेल तर? अक्षय गेलेला नाक्यावर. तर चला फटाफट जाऊ घरी आणि देऊ. बघू शकता मस्तपैकी मम्मीने घेतले पालक जोडी, ही तरी चांगली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. ती बघा कशी आहे. आणि आता मस्त एक नाश्ता पण आणला मी, दोन वडापाव खाऊन घेतो पटकन. तुम्ही पण या खायला, म्हणजे परत आणायला जातो आम्ही. नाश्ता केला नाश्ता केला आणि परत एकदा किचनमध्ये आले. तर मम्मीने मस्तपैकी बनवलेत आज. कशाला आणली माहिती आहे? पालक, पालक प पनीर बनणार आहे. आणि इकडे मस्तपैकी दुपारी बनवलेली कोशिंबीर. तर चला आता जाऊ थोडा वेळ बाहेर फिरतो थोडा. टी व्ही चालू आहे, माझाच ब्लॉग लावलेला आहे, बंद करतो कारण ना बघायला कोण नाही. सुवानी पण क्लासला गेले, मग अशी झोपली होती इकडे. बघू शकता आज किती झेप्टोवाल्यांच्या राय म्हणजे झेप्टोचे रायडर त्यांच्या गाड्यात पूर्ण रस्त्यावर लागून ठेवल्यात आणि यांच्यामुळे ट्रॅफिक होतं कधी कधी. तर गाईज फायनली पोचलोय मस्तपैकी घरी. आणि बनी मस्तपैकी उंबराची भाजी दिलेली. आपण एकदा रेसिपी दाखवलेली उंबराची भाजीची, नसेल बघितली तर जाऊन नक्की बघा आपल्या ब्लॉगमध्ये. तर मला सुद्धा लिंक शोधावी लागेल तेव्हा माहीत पडेल. हे बघा मस्त उंबराची भाजी. आणि कसले माहिती आहे का याचं काहीतरी अजून काहीतरी आहे, स्पेशल आहे थोडा. तर काहीच भाजी ठेवली मस्तपैकी. आता चालू आहे नवरात्राचं मखर बनवतात, म्हणजे नानांच्या देवाऱ्याच्या इथे, तर तिथं चालू आहे सुवाणी आणि मी. तर बघूया कसा मोराचं डेकोरेशन करायचं आहे. आणि असं वेगळंच काहीतरी आहे यावर्षी, गेल्या वर्षी बघितले नसेल तर लिंक देईनच मी डिस्क्रिप्शनमध्ये, मला पण शोधावं लागेल लिंक ती तेव्हा. तर सुवाणी इकडे, तर जाऊ आम्ही दोघं जण. तर काही सुवाणी कॅन्सल झालेली ती नाही, पण मी जाऊन येतो एकटावरती. कार्तिक मखर बनवतोय, दाखवतो तुम्हाला.
ती चालली झोपायला. उद्या सुट्टी आहे तरी पण लवकर, कारण त्यांना सकाळी लवकर उठावं लागतं शाळेत जायला आदर्शला. पण उद्या संडे आहे त्याच्यामुळे तर बघूया. त्यांचं डेलीचं रुटीन झालं आहे, दहा साडे दहाला झोपतात. आता जाऊ वरती, मी पण जेवलो नाही, जेवायचं आहे मला पण. पहिलं जाऊन तुम्हाला थोडंसं फार दाखवतो, बरं ब्लॉग तरी कंप्लीट होईल. इथं पण गेट लावले, आता गेट खोलू मस्तपैकी. चला वरती गेल्यावर समजेल कसा काय चालू आहे ते. मस्तपैकी पोचलोय नानांच्या घरी. हे बघा कसा मोर बनवलाय, चालू आहे काम अजून. आणि इकडे आम्ही खेळतोय कॅरम.
शंभर, एकशे दहा, एकशे वीस.
हा एकशे वीस मांग. <laughs> अहो तर सगळ्यांचं डेंजर आहे दादा. मस्त असा मोर बनवले, चालू आहे काम
मोर बी दाखवा चांगला तो काही बी आहे त्या.
अजून, म्हणजे काम चालूच आहे. तोपर्यंत आम्ही टाइमपास केला, अजून जेवायचा बाकी आहे. त्यासाठी बारा वाजताची वाट बघतो आम्ही, म्हणजे जेवायला मोकला. डेकोरेशन केले बघा, आता ओरिजिनल लावलेत मस्तपैकी मोर पीस. अजून आतमध्ये बनवायचं आहे. आता काय करणार, उद्या ब्लॉग टाकायचा आपल्याला, तर नाही इलाज आहे म्हणून दाखवतो तुम्हाला एवढंच. निघालो घरी जायला, परत कॅमेरा घेतला, नानाला मेमरी कार्ड दिले कॅमेरा लावायला, का माहिती आहे तर कॅमेऱ्याचा नानाचा प्रीमियम होता, प्रीमियममुळे एकशे अठ्ठावीस जी बी मेमरी कार्ड टाकलेली. पण नानाला मी काय बोललो, माझा ऑफलाईन आहे, सेम कॅमेरा आहे दोघांचा, तर ऑफलाईन पण आहे मस्तपैकी. तर त्याच्यामुळे मग मी ऑफलाईन करून दिला. आता रेकॉर्डिंग होते त्याच्यामध्ये, तर प्रीमियमचे पैसे वाचले. सात दिवस अशी तशी रेकॉर्डिंग राहते. प्रीमियमचं म्हणजे आता माणूस आला ना का तेवढंच कॅप्चर करायचा, पण आता याच्यामध्ये पूर्ण कॅप्चर करेल. म्हणजे जर माणूस आला तर त्याच्यामध्ये पूर्ण कॅप्चर आहे. तर चला, लागले भूक, आता वाजले पावणे बारा झाले, तर जेवायचं बाकी आहे. आलाय बॉक्सर मस्त वरती आलेला, पण माजर होती ना म्हणून तो हे केला, पळून आला इकडे खाली. तर बघूया, चल चला या, तर जाऊ जेवण करून घेऊ. पहिला हात धुतो, कारण की कॅरम खेळत होतो त्याच्यामध्ये ते पावडरमध्ये हात. काही दिवस दुसरा मस्त रेडी झालोय. काल काय ब्लॉग एंड करायलाच नाही भेटला. चार व साडेचार वाजेपर्यंत मी व्हिडिओच एडिट करत होतो. दोन रील एडिट, तीन रील एडिट केल्या, त्यातली एक अशीच गेली कामातून, कारण की तिला मी क्रॉप केलं, ती काही प्रॉपर क्रॉप झाली नाही आणि वाट लागली सगळी. मग त्या दोनच फायनल झाल्या. आता जायचं आहे बाहेर, मला एक काम आहे. आणि आज पित्र अमावस्या आहे, ती तुम्हाला सेपरेट ब्लॉग बघायला भेटेल. त्याच्यामध्येच त्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला आपल्या दुर्गादेवी मातेचं आगमनसुद्धा बघायला भेटेल. तर दोन्ही जर ब्लॉग बघायचं असतील तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असेल तर जाऊन लाईक शेअर करायला विसरू नका. जायला तर निघालोय पण पाऊस आलाय, बघू शकता.
तर चला जाऊ, मी ब्लॉग तिथं गेल्यावरती एंड करतो. पोचलोय मस्त लोकेशनला. कोणत्या लोकेशनला माहिती आहे का? तर खाडी गावला. इकडे बाबा उभा आहे, मस्त वेगळे डेकोरेशन घातले. म्हणजे इथं नवरात्र बसणार आहे त्यांचं, म्हणजे नव देवी तिकडे बसणार आहे मंदिरामध्ये. इकडे सगळं असं गरबा वगैरे केलेला. आणि समोर तिकडे आशिष दादांचं घर आहे बघा समोर, हे वाला सफेदवाला. आता झाड आहेत म्हणून दिसत ना. बोल धवला बोलते ना तू, बोल ना, बोल ना धवला, बोल ना. अरे बोल ना धवला, तुझ्या सोबतच येईल मी आता. बघू शकता फायनली टेम्पो आलेला आहे आणि टेम्पो बघा किती मोठा आहे. याच टेम्पोमध्ये आपल्याला आपली देवी न्यायची आहे. त्या टेम्पोवाल्यांनी वाट लावली सर्व, खूप उशीर केला. फायनली टेम्पो सुद्धा आलेला आहे. आणि इकडे चालू आहे हितांशीची मस्ती. हितांशी काय बघते? रंग लावते हिला, हिलाच रंग लाव दादा, हिला लाव, हिला. हा, हे काय काय करतो तू? रंग लावू का तुला? असं असं गालावर फिरू तुझे, त्याच्यावर ना फिरवता. हा
ग्लास लावलाय.
तर चला, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.